माझ्या आवडीचे चमचमीत पदार्थ मी नेहमीच खातो असं म्हणत बटाटा वडा खाणारे सचिन पिळगावकर यांची जाहिरात तर आपल्या सर्वांनाच लक्षात आहे. ती जाहिरात आहे तिरुमला तेलाची. आता भारतात तिरुमला तेल कोणाला नाही माहीत? याच तिरुमला खाद्यतेलाचे उत्पादन करणाऱ्या कुटे ग्रुपचे प्रमुख सुरेश कुटे आणि त्यांच्या पत्नी अर्चना कुटे आणि सहसंचालक आशिष पाटोदेकर यांना 3000 कोटींचा घोटाळ्याप्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. आता नेमका हा घोटाळा काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. बीडच्या राज्यभर गाजलेल्या ज्ञानराधा बँक घोटाळ्याप्रकरणी तिरुमला उद्योग समूहाचे प्रमुख सुरेश कुटे आणि त्यांच्या पत्नी अर्चना कुटे आणि सहसंचालक आशिष पाटोदेकर यांना 7 जूनला पोलिसांनी ताब्यात घेतलं. बीड पोलिसांनी पुण्यात ही कारवाई केली. ज्ञानराधा मल्टीस्टेट्समध्ये तब्बल 6.5 लाख ठेवीदारांचे 3000 कोटी रुपये अडकले असल्याची माहिती आहे. सध्या यातील ठेवीदार हे प्रचंड मानसिक तणावाखाली असल्याची चर्चा आहे. दरम्यान आता मागील 9 महिन्यांपूर्वी कुटे यांनी जे चेक दिले होते त्याच्या तारखा संपत आल्या आहेत. हे ठेवीदार हे चेक बँकेत टाकणार असल्याची माहिती समजली आहे. मागील 8 दिवसांपासून ज्ञानराधाच्या 51 पैकी 26 शाखा बंद असल्याने ठेवीदारांच्या ठेवीबाबत धास्ती आहे. दरम्यान 7 जूनला सायंकाळी 5 वाजेपर्यंत आवश्यक ती कागदपत्र आणि पुरावे सादर करण्याची डेडलाईन सुरेश कुटे यांना देण्यात आली होती. ठेवीदारांना ते पैसे कसे देणार या संदर्भात कुटे यांना पोलिसांना पुरावे सादर करावे लागणार आहेत. जर हे पुरावे समाधानकारक नसतील तर पोलीस त्यांच्यावर अटकेची कारवाई करू शकतात. मात्र कुटे यांनी पोलिसांना गॅरंटर दिला तर त्यांची व संचालक मंडळाची सुटका होऊ शकते असं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं आहे. सुरेश कुटे यांच्यावर बीड जिल्ह्यात ज्ञानराधाच्या ठेवी वेळेत न देऊन ठेवीदारांची फसवणूक केल्याप्रकरणी 11 गुन्हे दाखल झालेले असून पोलीस आज दुसरा गुन्हा दाखल करण्याची शक्यता आहे. या प्रकरणाचा तपास आता SIT कडे देण्यात आलाय. सुरेश कुटे यांच्याकडून सातत्याने ठेवीदारांना पैसे देण्याची आश्वासने दिली गेली. परदेशी उद्योग समूह गुंतवणूक करत असून त्यातून आपण ठेवीदारांचे पैसे देणार असल्याची आश्वासनं सुरेश कुटे देत होते. दरम्यान त्यांच्या पत्नी अर्चना कुटे व मुलगा आर्यन कुटे यांनी त्याच काळात नागपूर गाठून प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे त्यांच्या समूहात परदेशी गुंतवणूक येईल व आपले पैसे मिळतील अशी ठेवीदारांना अपेक्षा वाटत होती. मात्र प्रत्येक वेळी त्यांनी वेळ लांबवली. यापूर्वी सुद्धा बीड येथील तिरुमाला उद्योग समूहाच्या कार्यालयावर आयकर विभागाने 10 ऑक्टोबर 2023 रोजी धाडी टाकल्या होत्या. तिरुमाला उद्योग समूहाच्या विविध 5 शहरातील कार्यालयांवर धाडी टाकण्यात आल्या होत्या. बीड, पुणे, सोलापूर, फलटण, संभाजीनगर तिरुमाला उद्योग समूहाच्या कार्यालयावर आयकर विभागाने कारवाई करत अनेक कागदपत्र जप्त केली होती. खाद्यतेल, दुग्धजन्य पदार्थ, हेअर ऑइल, वाहनांचे सुटे पार्ट्स, पेंट उद्योगातील प्रमुख नाव म्हणून बीडच्या तिरुमला ग्रुपला ओळखलं जातं. जिजाऊ पतसंस्थेच्या प्रकरणात 1 कोटी लाच मागणी करणारा आर्थिक गुन्हे शाखेचा पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे याचे आता ज्ञानराधा पतसंस्थाशी कनेक्शन आहे असं समोर आलंय. ज्ञानराधाचे सुरेश कुटे व यशवंत कुलकर्णी यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात जमा केलेले पासपोर्ट खाडेच्या घरात सापडले आहेत. ज्ञानराधा मल्टीस्टेट्समध्ये 6,50,000 ठेवीदारांचे 3,000 कोटी रुपये अडकल्याने ठेवीदार प्रचंड आर्थिक तणावात आहे. तात्पुरती गरज भागवावी म्हणून लोकांकडून घेतलेले देणे परत करताना ठेवीदारांच्या नाकीनऊ आले होते. मात्र सुरेश कुटे यांनी बुधवारी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत, तुम्ही माझ्या बँकेतून पैसे काढणार आहात आणि दुसऱ्या बँकेत व्याजासाठी टाकणारच आहात तर माझ्याच बँकेत पैसे राहू द्या असे म्हणून गरजावंत ठेवीदाराच्या जखमेवर मीठ चोळले. त्यामुळे ठेवीदार आक्रमक होत आहे. सुरेश कुटे आणि अर्चना कुटे यांनी गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. आजकाल घोटाळेबाज भाजपमध्ये जाऊन जेलवारी टाळतात, पण कुटे याला अपवाद ठरले आहेत. आता यावर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.